नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. आणीबाणीला आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या त्या काळातील संघर्षाचे वर्णन करणारे पुस्तक the emergency diaries प्रकाशित होते. हे पुस्तक त्यांच्या आणीबाणी विरोधात संघर्षाचे वृत्तांत सांगते. मोदी यांनी आणीबाणीला संविधानाची हत्या असं म्हटलंय. तर या पुस्तकाद्वारे तरुण पिढीला या काळाची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला जातोय. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला देशात आणीबाणी जाहीर केली होती. इंदिरा गांधी यांच्या या निर्णयाला आज पन्नास वर्ष पूर्ण झालीत. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणीबाणीवर टीका करत काही जुन्या कटू आठवणी सांगितल्यात. तर देशातील एका काळ्या कुट्ट अध्यायाला आज पन्नास वर्ष पूर्ण झालीत. त्याला सुवर्ण महोत्सव म्हणायचं तरी कसं? महोत्सव हा चांगल्याचा करायचा असतो, त्यामुळे संविधान आणि संविधानिक व्यवस्था आणि लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या काँग्रेस पक्षाने लिहिलेल्या या अध्यायाला पन्नास वर्ष झाली आहेत. एवढंच म्हणावं लागेल, जुने दिवस कधी विसरायचे नसतात, ते सतत आपल्याला लढण्याचे बळ देत असतात, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली आहे. आगामी पालिका निवडणुकांसाठी महायुतीत बैठकांची मालिका सुरू आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षावर भाजप मंत्री आणि नेत्यांसोबत चर्चा केली आहे. भाजपला नंबर वन करण्यासाठी मेहनत घ्या अशा सूचना देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीत दिल्यात. तर यासह देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सर्व मंत्र्यांवर विभागनिहाय जबाबदारीचं वाटप करण्यात आलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जबाबदारीचं वाटप यावेळी करण्यात आलंय. तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई जबाबदारीचं वाटप यावेळी करण्यात आलंय. तर आगामी निवडणुका जिंकण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा असा कानमंत्र पक्षातील मंत्र्यांसोबतच बैठकीत एकनाथ शिंदे यांनी दिलाय. केंद्रीय मंत्रिमंडळाने पुण्याच्या मेट्रो रेल्वे प्रकल्प फेज टू ला मंजुरी दिली आहे. वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी या सध्याच्या वनाज रामवाडी कॉरिडॉर फेज वन चा विस्तार आहे. तर या दोन एलिव्हेटेड कॉरिडॉरची एकूण लांबी ही बारा पूर्णांक पंच्याहत्तर किलोमीटरची असून त्यात तेरा स्थानकांचा समावेश आहे. या मेट्रो मार्गामुळे पुण्यातील चांदणी चौक, बावधन, कोथरूड, खराडी आणि वाघोली उपनगरातील कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. तर या प्रकल्पाचं काम चार वर्षांत पूर्ण करण्याची योजना आखली गेली आहे. सीबीएसई बोर्डाने मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत इयत्ता दहावीसाठी वर्षातून दोन वेळा बोर्डाची परीक्षा होणार आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईने हा मोठा निर्णय घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून या निर्णयाबाबत चर्चा सुरू आहे. मात्र आता याबाबतचा निर्णय सीबीएसईने जाहीर केलाय. तर सीबीएसईने घेतलेला हा निर्णय आगामी वर्षापासून म्हणजेच दोन हजार सव्वीस सालापासून लागू होणार आहे.
फेब्रुवारी आणि मे या दोन महिन्यांत इयत्ता दहावीच्या बोर्डाची परीक्षा होणार आहे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आज पंचवीस जून रोजी एक्सियम मिशन चार अंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे रवाना झालेत. त्यांच्यासोबत इतर तीन अंतराळवीर अंतराळ स्थानकाकडे जाणार आहेत. तर शुभांशु शुक्ला हे या मोहिमेचे पायलट आहेत. सर्व अंतराळवीरांनी स्पेस एक्सच्या फाल्कन नऊ रॉकेटची जोडलेल्या ड्रॅगन कॅप्सूलमध्ये उड्डाण केले. तर एक्स फोर मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट अंतराळात संशोधन करणं आणि नवीन तंत्रज्ञानाची चाचणी करणं हा असा आहे. ज्येष्ठ पत्रकार राही भिडे यांना राज्य सरकारच्या वतीने लोकमान्य टिळक जीवन गौरव पत्रकारिता पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. लवकरच त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. राज्य सरकारतर्फे दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या पाच वर्षातील जीवनगौरव पुरस्कारांची घोषणा यावेळी करण्यात आली आहे. तर सन दोन हजार एकोणीस जीवनगौरव पुरस्कारासाठी राज्य सरकारने ज्येष्ठ पत्रकार राही भिडे यांची निवड केली आहे. पत्रकारिता क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कार्यासाठी हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. राही भिडे यांचं शिक्षण मुंबईतील सिद्धार्थ महाविद्यालयात झालं, जिथून त्यांना पत्रकारितेत रुची निर्माण झाली. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षांपासून त्या अविरतपणे राजकीय तसेच सामाजिक विषयावर प्रखरपणे आपले विचार मांडतात. त्यांच्या पत्रकारितेची सुरुवात ही फ्री प्रेस जर्नल या इंग्रजी वृत्तपत्रात युथ कॉलम लिहिण्यापासून झाली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दैनिक लोकमतमध्ये कार्यरत असताना त्यांनी मुक्काम पोस्ट मुंबई या सदरामुळे त्यांचं प्रखर विचार सामान्य माणसांपर्यंत पोहोचले. दैनिक प्रहारमध्ये वरिष्ठ सहाय्यक संपादक या पदावर देखील त्या कार्यरत होत्या. त्यांच्या या निर्भीड पत्रकारितेमुळे त्यांनी सामान्य माणसांच्या जनमनात घर केलं. त्यांना आतापर्यंत असंख्य पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. तर लोकमान्य टिळक जीवन गौरव पत्रकारिता पुरस्काराची घोषणा झाल्यानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना त्यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त केलेत.
जीवन गौरव पुरस्कार मिळाला म्हणजे माझ्या मला वाटलं पण नव्हतं की आपल्याला हा शासनाचा पुरस्कार मिळेल आणि तो मला मिळाला. माझ्या जाहीर झाल्याबरोबर सगळे मित्रमंडळी सगळेजण फोन करायला लागले आणि खरोखर खूप चांगली भावना होती ती. आणि मी गव्हर्नमेंट आपल्याला एवढा मोठा पुरस्कार देईल असं खरं तर मला वाटलं नव्हतं. कोविडच्या काळामध्ये ते सगळे पुरस्कार द्यायचे होते, पण त्यावेळेला कोविडमुळे ते होऊ शकलं नाही. आणि प्रत्येक वर्षाचे शासनाचे पुरस्कार आहेत, त्यांनी विविध पुरस्कार सुद्धा शासनाचे आहेत. खरं म्हणजे मला सुद्धा मिळालेले आहेत पूर्वी दारूबंदीवरती, नंतर सामाजिक न्यायाचे काही पुरस्कार, मग समाज सामाजिक जे कुठले महत्त्वाचे निर्णय असतील गव्हर्नमेंटचे, सामाजिक न्याय विभागाचे, त्याचे पुरस्कार असतात. असे वेगवेगळे पुरस्कार कला, नाट्य ह्या सगळ्यामधले वेगवेगळे पुरस्कार लोकांना प्रेरित करण्यासाठी, चांगली प्रेरणा मिळावी ह्यासाठी शासनाकडे असतात. आणि ते सगळे पुरस्कार कोविडमुळे थांबले होते, ते आता एकदम पाच वर्ष थांबले होते, आता सगळे पाच वर्षाचे पुरस्कार सरकार देणार आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे. असं नाही की मोठा पुरस्कार जीवन गौरव आहे तो दिला आणि मग नंतर आपण बसलो, असं काही होणार नाही आहे. आणि सगळ्यांना म्हणजे प्रत्येक पुरस्कार हा त्यांनी अर्थातच योग योग्य व्यक्तीला दिलेला आहे आणि खूप शासनाचे त्याबद्दल धन्यवाद सगळेजण मानतायत. कोणीसुद्धा एकही एक एकही विरोधाचा शब्द उच्चारलेला नाही, ही त्यातली त्यात चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरं जास्त ह्याच्यामध्ये रस घेतलेला आहे आणि त्यांनी ठरवून टाकलं की आता हे सगळे पुरस्कार झाले पाहिजेत. आम्हाला बाहेरून अशी माहिती मिळाली की हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी पुढाकार घेऊन हे सगळं पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे काल ही घोषणा झालेली आहे. त्याबद्दल फडणवीस यांना खरोखर धन्यवाद दिले पाहिजेत, कारण इतके सगळे पुरस्कार देण्याचं त्यांनी ठरवलं. असं नाही की एक पुरस्कार आज दिला, एक पुरस्कार उद्या दिला, असं काही नाही आहे. सगळे पुरस्कार एकदम दिलेले आहेत. यापूर्वी पण मला असं वाटतं त्यांनी शासनाचे काही पुरस्कार होते ते देण्यासाठी सूचना केलेल्या होत्या.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.